Rajarshi Shahu college, Dayanand college, Mahatma Basaveshwar college आणि अहमदपूरचं महात्मा गांधी कॉलेज. लातूर जिल्ह्यातील ही कॉलेजेस आणि नेट व जेईई ची तयारी करून घेणारे नामांकित खाजगी कोचिंग क्लासेस, यामुळे देशभरात लातूरची ओळख मिनी कोटा अशी झाली आहे. राज्यभरातून नेट आणि जेईई ची तयारी करण्यासाठी लाखो विद्यार्थी लातूरला येतात. त्यामुळेच देशभरात शिक्षणाच्या latur patternची चर्चा होत असते. त्याच लातूरमध्ये सध्या राजकारणाची चर्चा सुरू आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत लातूर लोकसभा मतदारसंघात भाजप आपल्या विजयाची हॅट्रिक करणार की काँग्रेस आपला जुना बालेकिल्ला पुन्हा आपल्या ताब्यात घेणार, याच चर्चा सध्या maharshtraच्या राजकारणात सुरू आहेत. त्यामुळेच आज आपण mahamtbच्या मिशन लोकसभा दोन हजार चोवीस या मालिकेतील आजच्या भागात लातूर लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास आणि सध्याची राजकीय परिस्थिती याविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. लातूर लोकसभा मतदारसंघातून यावेळी महायुतीचे उमेदवार म्हणून लातूरचे विद्यमान खासदार सुधाकर श्रृंगारे यांना दुसऱ्यांदा संधी दिली, तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसला मिळाली आणि काँग्रेसने लातूर लोकसभा मतदारसंघातून शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली, तर वंचितने लातूर लोकसभा मतदारसंघातून नरसिंह उदगीरकरांना उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीस मध्ये लातूर लोकसभा मतदारसंघातून वंचितच्या उमेदवाराला एक लाखांहून अधिक मतं मिळाली होती, पण लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून येण्यासाठी ही मतं पुरेशी नाहीत. त्यामुळे लातूरमध्ये वंचितचा फॅक्टर असला तरी तो वंचितला विजय मिळवून देऊ शकत नाही असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे लातूर लोकसभा मतदारसंघातील लढत ही महाविकास आघाडीच्या शिवाजी काळगे आणि महायुतीचे उमेदवार सुधाकर श्रृंगारे यांच्यातच असेल. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांपैकी मतदारसंघात कुणाचं पारडं जड आहे हे पाहण्यासाठी आधी आपण लातूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचे पक्षीय बलाबल जाणून घेऊया. लातूर लोकसभा मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर आणि निलंगा, तर नांदेड जिल्ह्यातील लोहा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातील लातूर शहरमधून अमित देशमुख, लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख हे दोन काँग्रेसचे आमदार आहेत, तर अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील आणि उदगीर विधानसभा मतदारसंघाचे संजय बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे आमदार आहेत. यासोबतच लोहा विधानसभा मतदारसंघातून श्याम सुंदर शिंदे हे अपक्ष आमदार आहेत, पण त्यांचा भाजपला पाठिंबा आहे. याचाच अर्थ लातूर लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी चार जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर दोन जागांवर महाविकास आघाडीचे आमदार आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात महायुतीचं पारडं जड आहे असं म्हणायला हरकत नाही.
लातूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाचा इतिहासही थोडक्यात जाणून घेऊया. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची विभागणी करून लातूर लोकसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली होती. एकोणवीसशे बासष्ट साली पहिल्यांदा लोकसभा निवडणुका झाल्यानंतर लातूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे तुळशीराम कांबळे यांचा विजय झाला होता. ते लातूर लोकसभा मतदारसंघाचे पहिले खासदार. त्यांनी एकोणवीसशे बासष्ट बरोबरच एकोणवीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभा निवडणुकीतही विजय मिळवून विजयाची हॅट्रिक केली. त्यानंतर मात्र एकोणवीसशे सत्याहत्तर ला इंदिरा गांधींनी लावलेली आणीबाणी हटवल्यानंतर झालेल्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे उद्धवराव पाटील पहिल्यांदा बिगर काँग्रेसी खासदार झाले. एकोणवीसशे सत्याहत्तरच्या विजयानंतर मात्र लातूर लोकसभा मतदारसंघात शिवराज पाटील चाकूरकर यांचं एक हाती वर्चस्व निर्माण झालं. एकोणवीसशे ऐंशी ते दोन हजार चार पर्यंत शिवराज पाटील चाकूरकर यांनी लातूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. या दरम्यान त्यांनी सलग सात वेळा लातूर लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजपच्या रुपाताई पाटील निलंगेकर यांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेत हा मतदारसंघ राखीव झाल्यामुळे यानंतर या मतदारसंघातून शिवराज पाटील चाकूरकर यांना निवडणूक लढवता आली नाही. दोन हजार नऊ मध्ये या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या जयवंतराव आवळे यांचा अवघ्या सात हजार मतांनी विजय झाला होता. दोन हजार नऊ मध्ये अवघ्या सात हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागलेल्या सुनील गायकवाड यांना भाजपनं दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीतही पुन्हा उमेदवारी दिली. यावेळी मात्र सुनील गायकवाड यांनी दोन लाख त्रेपन्न हजार मतांनी विजय मिळवला. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या सुधाकर श्रृंगारे यांना तिकीट दिलं. त्यांनी सुद्धा दोन लाख एकोणनव्वद हजार मतांनी काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांचा पराभव केला. दोन हजार चोवीस मध्ये त्यांना भाजपनं पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर त्यांच्यासमोर यावेळी पेशाने डॉक्टर असलेले शिवाजी काळगे यांचं आव्हान असणार आहे. शिवाजी काळगे पहिल्यांदाच लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. त्यांना लातूरच्या देशमुख बंधूंचा पाठिंबा असल्याचं बोललं जातंय. लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मध्ये अनुक्रमे अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे आमदार आहेत. पण या दोघांच्या नेतृत्वात लातूर लोकसभा मतदारसंघात पक्ष संघटना मजबूत झाली नसल्याचं राजकीय जाणकार सांगतात. या उलट या मतदारसंघात भाजपचा एकच आमदार असला तरी लातूर लोकसभा मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व निर्माण झाले. मागच्या पाच वर्षात लातूर जिल्ह्यात भाजपचा मोठा विस्तार झालाय. त्यातच अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे सुद्धा पक्षाला नांदेड, हिंगोली आणि लातूर लोकसभा मतदारसंघात फायदा होईल. या तिन्ही लोकसभा मतदारसंघात त्यांचा प्रभाव आहे. त्यातच सुधाकर श्रृंगारे यांनी मागच्या पाच वर्षात मतदारसंघातील आपली पकड मजबूत केली आहे. त्यामुळे तुलनेने नवखे असलेले काँग्रेस उमेदवार शिवाजी काळगे यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजप विजयाची हॅट्रिक करेल की काँग्रेस आपला बालेकिल्ला आपल्याकडे खेचून घेण्यात यशस्वी होईल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.